मूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तं नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षे मूलं गुरुकृपा.
ही गर्दी का झाली एवढी या लाईन मध्ये? चला खाली करा हे वाट.
सद्गुरु महाराज की.
की जय.
सर्वांना सूचना.
सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनं सदृश तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा. श्री गुरुरूप परम विवेक चक्षुश्च मंदभाग्यानि पश्यन्ति अंधा सूर्योदयता अखंड मंडलाकार व्याप्त येनं तत्पदं चराचरम्. आनंदावधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय.
महा
आनंदाय नमो नमः. श्री संत बाळगीर महाराजाय नमो नमः. जय जय सद्गुरु परात्परा, जय जय सद्गुरु सगुण अवतारा, जय जय सद्गुरु करुणाकरा, दीनानाथा दीनबंधू.
जय जय सद्गुरु माय बापा, जय जय सद्गुरु परब्रह्म स्वरूपा, जीवावरी करुणी कृपा, आची पददेशी तो.
जय जय सद्गुरु, जय जय सद्गुरु पापनाशना, जय जय सद्गुरु संकट निवारणा, जय जय सद्गुरु भवतारणा विघ्ननाशना जगद्गुरु.
तुम्हा वाचोनी सद्गुरुनाथा, कोणासे जीवा उद्धारिता.
हीच वरी वाचवा गणेश पाटील जी बापू वाचवले ती.
निरुद्धार केवी जीवा होय साचार, पर केवी पावती पैल पार, मोक्ष प्राप्त न होई तया.
तरी दैवताचे निर्धार, केवी जीवा होय साचार, पर केवी पाविल पैल पार, मोक्ष प्राप्त होई तया.
जैसे चिखली भरले हस्त, चालन व्हावया लागिने मस्त, पुन्हा चिखलची धूपात अधिक चलिपण होई तया.
जैसे चिखली भरले हस्त, चालन व्हावया लागी मस्त, पुन्हा चिखलीचा धूपात अधिक लिपण होई तया.
देवे दैवताचे करिता भजन, अधिक जडे मळले पण, घेणे लागे पुनर्जनन पाप क्षालन केवी होय.
देवी दैवताचे करिता भजन, अधिक रडे मळले पणा, घेणे लागे पुन्हा जन्म, पाप क्षालन केवी होया.
आईचे जाणुनी समाचार, विनंते करीतो दास वारंवार, रक्षावा पदी दास किंकर, हीच चरणी विनंती असे. दानी ब्रह्मादिक येती तुम्ही, अनजडी त्रेड येऊन चरणी स्वात्मसुख भोगावया.
जे जे अजून सद्गुरु कैवल्यवाणी, ब्रह्मदीक येती तुम्हा वंदने, जरदी वरसे येऊनी चरणी, स्वात्मसुख भोगा.
सृष्टीचे सर्व दैवत, विनवती तुझ जोडून द्वय हात, तव दर्शने फल होय तया प्राप्त, लीला कृत्ये चालवावया.
तू सृष्टीचे सर्व दैवत, विनविते तुझ जोडून हस्त, तव दर्शने फल होय तया प्राप्त, लीला कृत्य चालवावया.
नमो तुझ शिवांद्र गिरिवासिनी, आदि माया तू कुलस्वामिनी, सनकादिकाच्या हृदय गुणी, तू भवानी नित्य वसते.
नमो तुझ गिरिवासिनी आदि माया तू कुलस्वामिनी, सनकादिकाच्या हृदय भुवनी, तू भवानी नित्य वससे.
इथं बसवा थोडा रस्ता राहते जायला मागं थोडं इथं नाही रस्ता पाहिजे जायला. होय ना, होय ना, मला जायला रस्ता पाहिजे मग मला मागं लागते. हा बस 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 बस.
काम क्रोधा निवार हेची शुभ निशुभ दुष्टासुर, अहंकारा महिषासुर करे संहार तयाचा.
काम क्रोधानी वार हेची शुभ शुभ द्रष्टा सूर, अहंकार हा महिषासूर, करी संहार तयाचा.
ब्रह्मा विष्णू आणि रुद्र शेष वाचस्पते पुरंदर, पुराणे शास्त्री वेद समग्र तुझ गोंधळी नाचती.
ब्रह्म विष्णू आणि रुद्र शेष वाचस्पती पुरंदर, पुराणे शास्त्र वेद समग्र, तुझी गोंधळी नाचते.
व्यास वाल्मिक देव वामदेव शुक, प्रल्हाद नारद बली भीष्मादिक, तेची दिवटे बहुतेक जनाची मार्ग दाखविती.
व्यास वाल्मिक वामदेव शुक, प्रल्हाद नारद बली भीष्मादिक, तेची दिवटे बहुतेक, जनासी मार्ग दाखविते.
तू कैवल्य पद कनकालतिका, आनंद सरोवर मराळिका, ब्रह्मानंद पददायका, निज भक्तासी सुख देसी तू.
तू कैवल्य पद कनक लतिका, आनंद सोरम राणिका, ब्रह्मानंद पददायका, निज भक्तासी सुख देशी तू.
गताध्यायी झाले निरूपण, मुने शंकराचार्यासी झाले संभाषण, संन्यास मार्गाची करती वंदन, म्हणून विजयी श्री गुरु झाले.
गताध्यायी झाले निरूपण, मुनी शंकरासी झाले संभाषण, संन्यास मार्गासी करती वंदन, म्हणून विजय श्री गुरु झाले.
पुढे संक्रांताचे कुंभराचे, यास्तव मेळा भरतो प्रयागाचे, येताती महामातापसी, संत दर्शनाचा लाभ घडे.
पुढे संक्रांतासे कुंभरासी, यास्तव मेळा भरतो प्रयागासी, यथाती महातापसी, संत दर्शनाचा लाभ घडे.
ऐसा विचार कळविला सद्भक्त जनाने, तीर्था माझी तीर्थाचा राजाची होतासे गणने, अन संगम तो असे त्रिभुवनी, भागीरथी यमुना सरस्वतीचा.
ऐसा विचार कळविला सद्भक्त जनानी, तीर्था माझी तीर्था राजाची होतासे गणनी, संगम तो असे त्रिभुवनी, भागीरथी यमुना सरस्वतीचा.
भागीरथी येतसे काचे पुरे होणे, यमुना येतासे आग्र्याकडूने, सरस्वती निघतसे इलाहाबाद किल्ल्यातुनी, संगम तिन्हीचा ते ते असे.
भागीरथी येतासे काशीपुरी होनी, यमुना येतासे आग्र्याकडोनी, सरस्वती निघतसे इलाहाबाद किल्ल्यातुनी, संगम तिन्हीचा तेथे असे.
महामहातापसे कुंभ मेळ्याची येती, ग्रस्ताश्रमाची न लागे गणती, जेवी प्रतेवरे तरण तृणसी न होय गणते, ते ते मुमुक्ष जन मेळासे.
महामातापसी कुंभमेळा येती, ग्रस्त आश्रमाची न लागे गणती, जेवी पृथ्वीवरी तृणासी होय गणती, तेवी मोक्ष मेळा येथे असे.
ऐसे ऐकोनी सद्भक्ताचे वचन, श्री दर्शन
जी करीती.
करते, आमुचे बरोबर कोण कोण येतात संगते, सद्भक्ताने विचारणे लागे मंडळीच.
ऐसा विचार मना माझी करीती, आमचे बरोबर कोण कोण येतात संगती, सद्भक्त आणि महापुरुष किती, विचारे लागे मंडळीस.
सद्भक्त असती जे का बाहेर गावी, त्यांनाही यात्रेची खबर कळवावी, आणि इच्छानुसार मंडळी यात्रेची यावी, आमुची निघण्याची तयारी असे.
सद्भक्त असती जे का बाहेर गावी, त्यांनी यात्रेची खबर कळवावी, इच्छानुसार मंडळी यात्रेसी यावी, आमची निघण्याची तयारी असे.
मार्गशीर्ष मासी दत्त जयंती उत्साह, पौष मासे कुंभ मेळा महोत्सव, जमतसे मेळा जाण्याचा ऐसा, विचार सर्वत्र कळविताते.
मार्गशीर्ष मासी दत्त जयंती उत्साह, पोष मासी कुंभ मेळा महोत्सव, जमातसे मेळ जाण्याचा विचार सर्वत्र कळविताती.
कित्येक जण करती मनात विचार, ग्रही कुटुंबे असते अमुची मुले पोर, यांना जरी न्यावे कुंभ मेळ्यावर तरी द्रव्य खर्च अधिक लागे.
कित्येक जण करती मनात विचार, घरी कुटुंबे असती आमचे मुले पोर, यांना जरी न्यावे कुंभ मेळ्यावर, तरी द्रव्य खर्चा अधिक लागे.
यास्तव आपण एकटेची जावे, श्री गुरु स्वामीचे संगते तीर्थात राहावे, आयसी पुन्हा संगती न लाभे बरवे, उत्तम संधीची अशी वेळ.
यास्तव आपण एकटेची जावे, श्री गुरु स्वामीचे संगती तीर्थ आचरावे, ऐसे पुन्हा संगती न लाभे बरवे, उत्तम संधी जासे वेळ.
कोणी म्हणती आपुले मुलासी पाठवावे, कोणी म्हणती बंधू स्त्री जरी जावे स्वभावे, आमुचे नि प्रवासाता न करवे, कठीण दिसते दुरी जावया.
कोणी म्हणते आपले मुलासी पाठवावे, कोणी म्हणते बंधू स्त्री जरी जावे स्वभावे, आमुचे नी प्रवासात न करवे, कठीण दिसते दुरी जावया.
कोणी म्हणते लढाळे भवाचे जराची, ब्रिटिश जर्मनाने जापान लोकाची, तयारी करीतो भरती फौजेची, मनुष्य प्राणी नेती धरुनिया.
कोणी म्हणते लढाई बहु असे जराची, ब्रिटिश जर्मन आणि जापान लोकाची, तयारी करती भरती फौजेची, मनुष्य प्राणी नेती धरोनिया.
आईचे बहुतेक जण राहिले टाळून, सद्भक्त निघाले विचार करुण, नमिले दृष्टी आईचे पुन्हा महिमाना,
तिथंच घ्या की तिथं बाजूला इथं रस्ता तिथं रस्ताच होते, रस्ताच होते, त्याच्या बाजूलाच बसा तिथं, तिथं जागा आहे, जा जा तिथं बसा, तिथं बाजूला
श्री गुरु राजा सवे असते.
आयसे बहुत जन राहिले टाळून सद्भक्त निघाले विचार करुणा, निघाले दृष्टी ऐसे पुन्हा महिमान, श्री गुरु राज सरे आसते.
बसा तिथं.
मार्ग सोपा असे नागपुराहुनी, घ्यावे लागते तिकीट रेल्वे स्टेशने. आयसे सर्वत्राची दिले सांगुनी, सावध सर्वत्र जनी असावे.
मार्ग सोपा असे नागपुराहुनी, घ्यावी लागते तिकीट रेल्वे स्टेशनी. ऐसे सर्वत्वासी दिले सांगोने, सावध सर्वत्र जनी असावे.
आयची या प्रकार मंडळी मिळून गाडीमध्ये एकंदर स्वार होऊन उतरते महात्रिती प्रयागी स्थान, बहुतोरवती जुनाट असे.
यावरीच्या
उतरावयाची जागा मिळे कुठेतरी, नंतर व्यवस्था होईल आपुली बरी. आयसे पाडले सोमणी विचारी, तो पडा येऊन पुसे लागे.
उतरावयासी जागा मिळे कुठे तरी, नंतर व्यवस्था होईल आपुली बरी. ऐसे पडले स्वामी विचारी, तो पडा येऊनी पुसू लागे.
तो पंडा येऊन पुसू लागे. कुठली असे यात्रा आपुला देश कवण, याती कोणती आपुले भेष पंत कोण. जरी गृहस्थाश्रमी असा लापन, तरी स्थान देऊ उतरावया.
कुठली असे यात्रा आपला देश कवना, याती कोणती आपले वेश पंथ कोणा. जरी गृहस्थाश्रमी असा लापना, तरी स्थान देऊ उतरावया.
पिंड प्रदान तुम्हासी करावे लागत, वेणी दानाचे ते भोगडे सुकृत. स्त्री पुरुष मिळून उभयंता दाम्पत्य, त्रिवेणी संगमा कारणे लागे.
पिंड प्रदान तुम्हासी करावे लागत, वेणी दानाचे ते बहुगडे सुकृत. स्त्री पुरुष मिळून उभयता दाम्पत्य, त्रिवेणी संगमा कारणी लागे.
बोलती सद्भक्त पंडा ब्राह्मणाची, महाराज समर्थ आहेत वास्तवे दक्षिण देशी. निजाम स्टेट गोदावरी शाखेची, मराठवाडा एक देश असे.
बोलती सद्भक्त पंडा ब्राह्मणासी, महाराज समर्थ आहेत वास्तवे दक्षिण देशी.
जिल्हा तयाचे संस्थान, आगाध लीला असे तयाचे महिमान. संत महात्मा बाळगीर नामा विधान, कीर्ती दिगंतरे भरले असे.
नांदेड जिल्हा तयाचे संस्थान, आगाध लीला असे तयाचे महिमान. संत महात्मा बाळगीर नामा अभिधान, कीर्ती दिगंतरी भरली असे.
ऐसे ऐकोणी सद्भक्ताचे वचन, परमाल्हादला पंडा तो ब्राह्मण. तुम्हासे स्थान मी देऊ धावून, चिंता सो म्हणे नका करू काही.
ऐसे ऐकोनी सद्भक्ताचे वचन, परमालादला पंडा तो ब्राह्मण. तुम्हासी स्थान मी देऊ दावुना, चिंता सोमणी नका करू काही.
संन्यासी लोकाचे थोर थोर ठिकाण, महापुरुषाचे ते भो असती मंडाण. शास्त्रोक्त पंडित असती विद्वान, परम तीव्र व्रती असे तयाचे.
संन्यासी लोकाचे थोर थोर ठिकाण, महापुरुषाचे देव वासनी मंडाण. शास्त्रोक्त पंडिता सती विद्वान, परम तीव्र वृत्ती असे तयाचे.
एकाउनी एकास्ती महाज्ञानी, ऋषीचे अवतार प्रत्यक्ष मुनी. रतले अति जपतपानुष्ठानी, साधने साधती नाना प्रकारे.
एकाहुन एकास्ती महाज्ञानी, ऋषीचे अवतार प्रत्यक्ष मुनी. रतले असती जपता अनुष्ठानी, साधने साधती नाना प्रकारे.
संस्थानास्ती मुख्य आखाडे सात, तया माझी महापुरुष असती वसत. धन्य त्यांची कृती अगाध सुकृत, तयस्थानी तुमची व्यवस्था मे लावो.
संस्थान असती मुख्य आखाडे सात, तया माझी महापुरुष असती वसत. धन्य त्याची कृती आघात सुकृत, तये स्थानी तुमची व्यवस्था मी लावू.
काढा भणा काढा, अटला काढा जुना काढा, निर्वाणा काढा निरंजना काढा, आयसे ते असते.
आनंदा काढा, भणा काढा, आटला आखाडा जुना आखाडा,
निर्वाणा काढा निरंजना काढा ऐसे ते
आखाडा निरंजन आखाडा, ऐसे तेरे आसती.
आनंदा काढ्याचे ब्रह्मगिरी मंत महाज्ञानी असती विरक्त. दक्षिणे साधू आले ती येत ही मात तया समजले.
आनंदा काढ्याचे ब्रह्मगिरी मंत,
महाज्ञानी असते विरक्त दक्षिण
महाज्ञानी असती विरक्त. दक्षिणे साधू आले ती येत, ही मात तया समजली.
सेवक जनासी पाठवणे अनिले श्री गुरुसी प्रेमे बोलावणे. करती आधार करती आदर बहु प्रेमाने साधू दे कोणी म्हणून या.
सेवक जनासी पाठवूनी आणिले श्री गुरुसी प्रेमे बोलावुनी, करती आदर बहु प्रेमानी, साधू दखनी म्हणूनिया.
कुंभमेळ्याची जे संत येती.